मग ते इमोशन्स कसे पकडायचे, कुठल्या शब्दावर कधी जोर द्यायचा, हे सगळं आलं व्हॉइस ओव्हरमध्ये. आणि जो दुसरा फाटा फुटतो तो आहे डबिंगचा. तिथे तुम्हाला एक समोर सिनेमा असतो, वेब सिरीज असते किंवा कुठलंही कॉन्टेंट असतं जे वेगळ्या भाषेत असतं, ते तुम्हाला तुमच्या रिजनल भाषेत किंवा तुम्हाला येत असलेल्या भाषेत तुम्हाला ते डब करायचं असतं, ज्याची पण स्क्रिप्ट ऑब्व्हियसली लिहिली जाते, तुम्हाला ते फक्त पोर्ट्रे करायचं असतं. सो हे क्लिअर झालं तुम्हाला, व्हॉइस ओव्हर आणि डबिंग ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही डिस्कवरी चॅनल बघत असाल, नॅशनल जिओग्राफी बघत असाल, तो जो माणूस मागून बोलत असतो का, जो एक्सप्लेन करत असतो, ती आहे व्हॉइस ओव्हर. आणि जे तुम्ही साऊथचे सिनेमे किंवा हॉलिवूडचे सिनेमे बघतात आणि तो जो ओठ हलतायत वेगळे पण तो आपल्या भाषेत बोलतोय, त्याला म्हणतात डबिंग. सो ह्या अशा दोन वेगवेगळ्या इंडस्ट्रीज आहेत. आणि राहिला प्रश्न या गोष्टीतून पैसे कसे कमवता येतात याचा, तर मी माझा एक्सपिरियन्स सांगतो. थिएटर ज्याला म्हणतो आपण, स्टेजवरती उभं राहून 100 लोकांसमोर नाटक करणं, नाटक प्रेझेंट करणं, या गोष्टीने मला इतकं डेव्हलप केलं ना की ऑटोमॅटिकली माझ्यावर संस्कार झाले की कुठल्या शब्दावर जोर दिल्यावरती कसा अर्थ बदलतो किंवा कुठल्या शब्दावर थांबलं पाहिजे किंवा वाक्यात पूर्णविराम म्हणजे काय, ते उगाच थोडी असतं ते पूर्णविराम. पूर्णविराम म्हणजे काय? Full stop. एखाद्या स्क्रिप्टमध्ये फुल स्टॉप आहे त्याचा अर्थ काय आहे की भाऊ, भाऊ श्वास घे, थांब थोडासा, इथे थांबला पाहिजेस तू. आता इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की लोकांना लिहित चुकतात, म्हणजे ते अवेअरच नसतात की कॉमा असला पाहिजे, है ना. म्हणजे शर्ट, टी शर्ट, पॅन्ट असं जर शब्द असेल तर शर्ट नंतर कॉमा आला पाहिजे, टी शर्ट नंतर कॉमा आला पाहिजे, पॅन्ट नंतर कॉमा आला पाहिजे. हे अवेअरनेस खूप कमी आहे, बऱ्याचदा जाणवतं असं. आणि ह्या गोष्टीला अर्थ आहे आणि ह्याच गोष्टींना अर्थ निर्माण करण्याचं काम असतं एका आवाज विकणाऱ्याचं, की तुमचा पॉज समोरच्यावरती किती वर्क करतोय. पॉज म्हणजे एखाद्या वाक्यानंतर थांबणं. एक उदाहरण देतो पॉजचा. ती शाळा आहे असं वाक्य आहे. हे मी तुम्हाला 3 फॉर्मॅटमध्ये म्हणून दाखवतो. काय वाक्य? ती शाळा आहे. ठीक आहे. आता मी प्रत्येक वेळी वेगवेगळ्या शब्दावरती जोर देतो, तुम्हाला त्याचा अर्थ बदलताना कळेल. ठीक आहे. ती शाळा आहे, ती शाळा आहे, ती शाळा आहे. बदललेत अर्थ, है ना. म्हणजे मी ती वरती जेव्हा जोर दिला, ती शाळा आहे, ती शाळा आहे, ती शाळा आहे. बदललेत अर्थ. सो ही गंमत असते. हे एक उदाहरण होतं फक्त, हे उदाहरण होतं फक्त. हे पण खूप ह्यूज आहे, खूप मोठं आहे, जेव्हा तुमच्याकडे 4 पानांची स्क्रिप्ट येते. आणखी एक पुन्हा रायटिंगवरती येण्यामागचं कारण हे की हे दोन गोष्टी कनेक्टेड आहेत माझ्या बाबतीत. कोणीतरी म्हटलं की वाचन लागतं, कोण म्हटलं होतं लिखाणासाठी वाचन? अगदी बरोबर. मी लिहिताना मान्यवर आलेत, त्यांना आपण सेटल होऊ द्या. ओके, काय म्हणत होतो मी? ब्लँक झालो का? हां, येस, एक्झॅक्टली, वाचन. सो वाचनाचा मला खूप कंटाळा होता. मी जरी लेखक असलो तरी वाचनाचा मला खूप कंटाळा होता. पण नशिबाने अशा प्रोफेशनमध्ये आणलं मला की जर तू वाचलं नाही तर तू कमवू शकत नाही. आणि मग मी 10वीचे इतिहासाचे पुस्तक वाचू लागलो पैसे मिळावेत म्हणून. मी 10वीचा भूगोलाचं पुस्तक वाचू लागलो पैसे मिळावे म्हणून, जे की मी शाळेत असताना पण कधी वाचलं नव्हतं. म्हणजे माझ्या बाबतीत असं होतं की मी ज्याला ज्याला इग्नोर केलं ना ते फिरून येतं माझ्याकडे आणि मग त्या बदल्यात मला पैसे मिळतात. सो मी खूप इग्नोर केलं वाचन, खूप इग्नोर केलं आणि नंतर नंतर ना तेच माझं प्रोफेशन म्हणलं की वाचाल तर वाचाल, हे खऱ्या अर्थाने माझ्याबद्दल खरं ठरलेलं आहे. आणि जे जे लोक आता व्हॉइस ओव्हर या गोष्टीत कोण कोण इंटरेस्टेड आहेत त्यांनी हात वर करा. म्हणजे मला ना कळतं नाही का की कोण कोण इथे खरंच मनापासून येऊन बसलंय किंवा कोण फक्त हा चाललंय ह्याचं संपेल आता लवकरच, आम्हाला मंगाजीला भेटायचं आहे, आम्हाला त्याच्यासोबत फोटो काढायचा आहे, हा कोण येऊन उभा राहिलाय, आम्हाला नाही लिहायचं रे बाबा, आम्हाला नाही विकायचा आमचा आवाज, काय बळजबरी आहे. सो thank you, खूप जणांनी हात वर केलाय. सो व्हॉइस ओव्हर इंडस्ट्रीत तुम्हाला यावंसं वाटतंय याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन first of all. Second thing, एक व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट आपला आवाज विकतो किंवा एखाद्या गोष्टीला जिवंत करतो किंवा मी व्हॉइस ओव्हर आर्टिस्टला ना एक योद्धा मानतो. योद्धा, योद्धा काय करतो? युद्ध करतो. योद्ध्याकडे सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असते? त्याची तलवार असते, है ना? जर एक चित्रकार योद्धा आहे तर एका चित्रकाराची तलवार काय आहे? त्याचा ब्रश, राईट? एक लेखक जर योद्धा आहे तर त्या लेखकाची तलवार काय आहे? त्याचा पेन, राईट? किंवा त्याचे विचार, एक्सपिरियन्स, वाचन, what ever.
आणि जर एक व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट जर योद्धा आहे तर त्याची तलवार आहे त्याचा माईक. नाही, आवाज तर प्रत्येकाला मिळतो, आवाज प्रत्येकाकडे आहे. त्यावरती पण मी येतो. जर विसरलो तुम्हाला सांगशील की मी या आवाजावरती बोललेलो नाही. एका व्हॉइस ओव्हर आर्टिस्टची तलवार आहे त्याचा माईक. इंडस्ट्रीमध्ये खूप साऱ्या रिक्वायरमेंट येत असतात. जो पटकन डिलिव्हर करेल त्याला काम मिळेल, त्याला पैसे मिळतील. तर मला एक रिक्वायरमेंट आहे, इथे दोन मुली बसल्यात, हिचा आवाज छान आहे, मागे रिया पण एक छान व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट आहे, ती पण व्हॉइस ओव्हर करते, तुझा पण आवाज छान आहे. माझ्याकडे एक रिक्वायरमेंट आली, एक जाहिरात आली आहे समजा, की ती मला पटकन इमिजिएट रेकॉर्ड करून पाहिजे, ते लोक घोड्यावर आहेत, सॉरी घाईत आहेत. तर मी रेफर कोणाला करेल? मी एक दोघींचा आवाज छान आहे, बट कंडिशन प्रॉब्लेम हा झाला आहे की हिचा आवाज छान आहे पण हिच्याकडे तिची तलवार नाही आहे, तिचा माईक नाही आहे, किंवा तिला तो माईक भाड्याने घ्यावा लागेल किंवा एखाद्या ठिकाणी जाऊन ते रेकॉर्ड करावं लागेल आणि त्याचं जे काही भाडं लागणार आहे, जे काही रेंट लागणार आहे त्या स्टुडिओचं, ते ऑब्व्हियसली त्या ओनरला किंवा ज्याला ॲड करून घ्यायची त्याला ते पे करावं लागणार आहे. सो मी हिला कट ऑफ करेल, मला नको आहे तुझा आवाज, मला रियाचा हवा आहे, कारण की ती तिची तलवार घेऊन बसली आहे जी मला पटकन व्हॉइसवर डिलिव्हर करणार आहे. सो ह्या एवढ्या एका कारणासाठी मी त्या माईकला तलवार म्हणतो की तुमच्याकडे तुमचा साधा का न होता एक माईक असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की रिक्वायरमेंट्स खूप फास्ट असतात या क्षेत्रात, इन्व्हिटेशन्स पण असतात, स्टुडिओत जाऊन रेकॉर्ड करायचं असतं. जेवण झालं ना आत्ताच थोड्या वेळापूर्वी, कळलं का कोणाला काय? आता आवाजावरती येतो मी. असं समजा तुमचा जो थ्रोट आहे, जो कंठ आहे, संगीतातली बासरी सगळ्यांना माहीत असेल, तुम्ही श्रीकृष्णाच्या हातातली बासरी बघितली असेल, बट बासऱ्यांमध्ये पण खूप खूप प्रकार असतात. बारीक बासरी असते, त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी बासरी असते, त्याच्यापेक्षा अजून जाड बासरी असते, अजून जाड बासरी असते. असे खूप त्याला काय म्हणूयात आपण, स्केल असतात ना कोणाला, त्या स्केलच्या असतात ना त्या बासऱ्या वेगवेगळ्या. हां, सो तुमचा जो थ्रोट आहे, तो कंठ आहे, तो देवाने दिलेली तुमची एक बासरी आहे आणि त्यातून निघणारा प्रत्येकाचा आवाज हा युनिक आहे, वेगळा आहे. फक्त काहींची बासरी बारीक असते, काहींची जाड असते आणि तुम्हाला मिळालेला आवाज तुम्ही कसा आणि किती छान डिलिव्हर करतायत ह्यात तुमचं भविष्य ठरत असतं. सो सर, मला तुमच्यासारखा आवाज करायचा आहे, मी काय करू, ह्या प्रश्नाला उत्तर नाही आहे.
तुमच्याकडे जो आवाज मिळाला आहे तुम्हाला, तोच तुम्हाला एक्झिक्यूट करायचा आहे, तोच तुम्हाला विकायचा आहे, तोच लोकांना ऐकवायचा आहे. पण इथे मेहनत कुठे असते तर तुमच्या शब्दोच्चारावरती, तुम्ही त्या स्क्रिप्टमधले इमोशन्स किती चटकन ओळखतायत त्यावरती, तुम्हाला पॉझेस बरोबर कळतायत का त्यावरती, ही खरी मेहनत आहे. आणि माझी ही मेहनत नाटकाने बॅलन्स केली. जे थिएटर आम्ही करायचो स्टेजवरती, जे काही नाटक करणं असतं, त्या गोष्टीने तिथून मी बराच डेव्हलप झालो. बट मी असं म्हणणार नाही की तुम्हाला व्हॉइस ओव्हर करायचं आहे, तुम्हाला नाटक करावं लागेल, नाही, गरज नाही. रोज ॲटलिस्ट 10 ते 15 मिनटं समोर असेल ते जोरात जरी तुम्ही वाचलत तरी तुमची प्रॅक्टिस होणार आहे. नाही झाली तर मला भेटा का. सेकंड थिंग, तुम्ही जे वाचत आहात ते योग्य वाचत आहात का याचं पण एकदा उकल करून पहा जाणकाराकडून, कारण की शब्दोच्चारामुळे सुद्धा बरेच लोक सिलेक्ट होत नाही, है ना. तुम्हाला फरक जाणवला, फरक स्पष्ट करताच आला पाहिजे की विशेष हा जो शब्द आहे कसा लिहितात विशेष शब्द, वला पहिली वेलांटी असते, श शहामृगाचा असतो आणि शेवटचा श षटकोनाचा असतो. बट ह्या दोन्ही जे शेवटचे जे श आहेत ना, या दोघांचे उच्चार वेगवेगळे आहेत. शहामृगाचा श नॉर्मल श असतो जो आपण बोलत आलोय, पण जो षटकोनाचा आहे तो जो आपण क्षमतेचा क्ष बोलतो ना, क्ष, त्याच्यातला क काढायचा फक्त आणि तो त्या क्षचा उच्चार आहे. हे फक्त एक उदाहरण झालं. हा वा वा, श शु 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 चालू झालं, छान. तसंच न आणि णचं तर आपण आता रील्स पण मध्ये बघतो की काही जण आता नळालाही हणळ म्हणायला लागलेत. इथे मी भाषेविषयी बोलत नाहीये. असे खूप व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट आहेत जे त्यांच्या रिजनल लँग्वेजचाच वापर करून व्हॉइस ओव्हर करतायत. जसं की आता काही जण ब्लॉगिंग करतात. ब्लॉगिंग म्हणतात की ब्लॉगिंग म्हणतात त्याला, I don't know. हा, लिहितात त्याला ब्लॉगिंग म्हणतात ना, हां, आणि कॅमेरा घेऊन फिरतात त्याला ब्लॉगिंग म्हणतात ना, बरोबर आहे ना मी? हां. तर आता तो एक ट्रेंड आला आहे की तुम्ही तुमचे डेली ब्लॉग शूट करायचे आणि नंतर ते एडिट केले की त्याला नरेशन करायचं. खूप सुंदर गोष्ट आहे ही. आणि जेव्हा ती तुमच्या रिजनल लँग्वेजमध्ये होते ना, जसं की सोलापूरचा एखादा माणूस असेल तर तो त्याच्या लँग्वेजमध्ये, तो त्याची रोजची जी भाषा आहे त्याच्यात जेव्हा तो त्याचं नरेटिव्ह करतो, नरेशन करतो, तर ते ऐकायला छान वाटतं. सो सेम तुम्ही ब्लॉगिंगमध्ये जेव्हा तुमच्या व्हॉइस ओव्हरचा उपयोग करता ते छान वाटायला लागतं.
त्याच्यात एक गंमत अशी आहे की तुम्ही बिफोर स्क्रिप्ट करू शकत नाही तुमच्या ब्लॉगिंगची, कारण की तुम्हाला माहीत नाही पुढच्या क्षणी तुमच्या आयुष्यात काय होणार आहे किंवा जे काही होणार आहे ते तुम्ही शूट करणार आहात, है ना. तर जसं की मी आता उभा इथे, असं मी इथे कॅमेरा फिरवला, मी बाहेर गेलो, जेवण केलं, तिथे कॅमेरा फिरवला, मी माझ्या गाडीवर बसण्याआधी शूट केलं, असं दिवसभर हे लोक करत असतात आणि मग संध्याकाळी बसून ते सगळं एकामागे एक एकामागे एक लावतात, ते 1.5 मिनिटात बसवतात आणि मग त्याच्यावरती नरेशन्स चालू करतात की मी आज गेलो होतो इथे, इथे समोर 100 लोकं बसलेली होती आणि मग ती मला खूप कंटाळली होती, मला जाणवत होतं, पण तरी मी बोलत होतो. हे उदाहरण होतं. हसले का? हसले तुम्ही? सो असं सगळं हे या गोष्टी आहेत. तर पुन्हा एकदा एक समरी म्हणून सांगेन की तुमच्या प्रश्नां थ्रू पण मी बराच अजून व्यक्त व्हायचा राहिलो असेल तर तो मी होणारच आहे, जर असतील प्रश्न तर. की लिहिताना तुम्हाला लिहायला बसणं खूप महत्त्वाचं आहे, आधी सगळ्यात आधी लिहायला बसणं, कारण की जगात ना खूप सारं काय काय चालू आहे, आपल्या आजूबाजूला खूप काय काय चालू आहे. छोट्या छोट्या संवादांमध्ये स्क्रिप्ट आहे, छोट्या छोट्या सिच्युएशनमध्ये स्क्रिप्ट आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे की तुम्ही आधी ऑब्झर्व करायला शिका, जगाकडे बघायला शिका, फिरा, लोकांशी बोला, वाचन करा. आणि सेम व्हॉइस ओव्हरमध्ये सुद्धा तुम्हाला जे काही तुम्ही वाचत आहात ते नीट वाचा, स्पष्ट वाचा आणि कुणाला कॉपी करू नका, कारण की तुमचा जो आवाज आहे तो युनिक आहे. त्याला कसा युटिलाइज करता येईल, त्याचा कसा यूज करता येईल, आवाजातले चढ उतार कसे आणता येईल, हे जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस कराल तेव्हा तुम्हाला स्वतःला कळेल. एक ट्रिक सांगतो, सुरुवात सांगतो. एक सुरुवात करण्यासाठी तुम्ही काय करू शकता. कुठलंही वर्तमानपत्र घ्या, कुठलीही कविता घ्या, काही घ्या जे वाचता येईल असं, स्वतःच्या मोबाईलमध्ये ते रेकॉर्ड करा आणि ते ऐका. इरिटेट व्हाल तुम्ही. स्वतःचा आवाज ऐकणं ही सगळ्यात मोठी शिक्षा असते. हे खूप जणांनी अनुभवलंय, मी सुद्धा अनुभवलं आहे. पण ही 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 एक प्रॅक्टिस आहे, लक्षात घ्या, ही एक प्रॅक्टिस आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही इम्प्रूव्ह होत जाता ना, तेव्हा तेव्हा हळूहळू तुम्हाला तुमच्या आवाजावर प्रेम व्हायला लागतं. पुन्हा पुन्हा जेव्हा ही प्रक्रिया तुम्ही करता, एक स्क्रिप्ट घेता, रेकॉर्ड करता, ऐकता, इरिटेट होता, ठीक आहे, कल फिर से और अच्छा करके देखेंगे, परत रेकॉर्ड करा, ऐका. आणि ही इम्प्रूव्हमेंट जेव्हा तुम्हाला तुमच्या स्वतःच्या प्रेमात माझं म्हणणं असं आहे की जर तुमचा आवाज तुम्हाला स्वतःला आवडत नाहीये तर तो जगाला काय आवडेल? का आवडेल?
सो पहिली गोष्ट ही आहे की स्वतःच्या आवाजावर जोपर्यंत प्रेम होत नाही तोपर्यंत त्याच्यावरती काम करा. मलाही सुरुवातीला असं व्हायचं की यार कसा साऊंड करतो यार मी, कसं होतंय. पण जेव्हा एका थर्ड पर्सनने ते ऐकून मला माईक समोर उभं केलं होतं की ही एक MSCBची स्क्रिप्ट आहे, व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट भेटत नाही, तू जरा नाटक वगैरे करतो, चांगलं करतोस, हा घे स्टुडिओ, उभा राहा आणि वाच. आणि मी प्रयत्न केला होता, मी प्रयत्न केला, मी ते रेकॉर्ड केलं छान आणि त्यांचं काम झालं होतं, ते काम ढकललं गेलं पुढे. तिथे मला रिअलाईज झालं की अरे आपण आपला आवाज विकू शकतो. सो हे करून बघणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी माझ्या आयुष्यात कुणीतरी आलं असेल की मला स्टुडिओत ढकलणारं, हे प्रत्येकाच्या आयुष्यात होईल असं नाही आहे, बट तुमच्या प्रत्येकाच्या हातात स्टुडिओ आहे यार, मोबाईल रेकॉर्डर आहे प्रत्येकाच्या हातात. सो जरी तुमच्याकडे माईक नावाचा तलवार नसेल तरी तुमच्याकडे जी ढाल आहे ना मोबाईल नावाची, तिथून सुरुवात करा. स्वतःचा आवाज ऐकून बघा, ऐकत राहा जोपर्यंत तुमचे उच्चार स्पष्ट होत नाही, जोपर्यंत तुम्हाला त्यातले पॉजेस, त्यातले इमोशन्स कळत नाहीत, डेव्हलप होत नाहीत, तोपर्यंत ट्राय करत राहा. आणि एक प्रश्न हमखास येणार आहे की ठीक आहे सर, आम्ही आमचा आवाज नीट करू, आमचे शब्दोच्चार व्यवस्थित करू, आमचं सगळं काही आम्ही नीट करू, पण मग आम्हाला काम कोण देणार, है ना? हा प्रश्न खूप कॉमन प्रश्न आहे ना, है ना? आपण जेव्हा एखादा कोर्स घेतो तेव्हा तो कोर्स तर आपल्याला करायचा असतोच, पण आपला दुसरा स्वार्थ हा असतो की सर मग हे कोर्स केल्यावरती मग काय, कुठून पैसे मिळणार आपल्याला, हा मग काय नोकरी बिकरी आहे की नाही यासाठी. सो हा अगदी कॉमन प्रश्न आहे आणि ह्याचं उत्तर हेच आहे की तुम्हाला मी दोन प्लॅन सांगतो. पहिलं प्लॅन, तुमचा आवाज पोस्ट करत राहा. तुमचा आवाज तुमच्या सोशल मीडिया अकाउंटवरती, तुमच्या जे काही आजकाल व्हॉट्सअपवरती स्टेटस वगैरे ठेवतात तुम्ही, फक्त पोस्ट करत चला. लोकांना कळू द्या की अरे हा आवाजासंदर्भात काहीतरी करतो किंवा हा काहीतरी नरेट करत असतो. इथून तुमचा एखादा क्लायंट जनरेट होऊ शकतोय. हा एकदम बेसिक प्लॅन आहे. आणि दुसरा प्लॅन असा आहे की सोशल मीडियावरच खूप सारे असे पेजेस आहेत जिथे अनाऊन्समेंट होत असतात. जसे की एखादा ॲक्टर आहे, त्याच्यासाठी ऑडिशन्सचे हे येत असतात, पोस्ट्स येत असतात की अशा अशा ह्या ह्या वयाचा, असा असा रंगाचा एक ॲक्टर पाहिजे. सो सेम व्हॉइस ओव्हरसाठी सुद्धा असे वेगवेगळे पेजेस आहेत जिथे रिक्वायरमेंट शो होत असतात. सो त्यांना सॅम्पल, तुमच्या आवाजाचे सॅम्पल शेअर करत चला. आता हे सॅम्पल काय प्रकार आहे त्याच्यावरती पण मी येतो. तुम्हाला काय करायचं आहे, एक व्यवस्थित काहीतरी 500 रुपीज पर आवरने स्टुडिओ मिळत असतात.
नाशिकमध्ये पण बरेच स्टुडिओ आहेत. स्टुडिओ बुक करायचा. त्याच्या आधी अभ्यास हा करायचा की आपल्याला काही स्क्रिप्ट गोळा करायच्या आहेत, है ना. जशी की जाहिरातीची एक स्क्रिप्ट घ्यायची आहे, डॉक्युमेंटरीची एक स्क्रिप्ट घ्यायची आहे. डॉक्युमेंटरी म्हणजे माहितीपट, ज्याच्यात आपण माहिती पुरवत असतो. जितकेही टाईप्स आहेत जगात चालू, ते सगळ्यांच्या छोटे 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 स्क्रिप्ट गोळा करायचे आहेत, स्टुडिओत जायचं आहे आणि ते रेकॉर्ड करून आणायचं आहे. हा झाला तुमचा सॅम्पलचा प्रोफाईल. जे काही सॅम्पल्स असतात ते तुम्हाला गोळा करायचे आहेत आणि तेच तुम्हाला पुढे पिच करायचे आहेत, ज्या ज्या रिक्वायरमेंट जेव्हा जेव्हा येतील. या ठिकाणी कसं आहे, ॲक्टरला जेव्हा ऑडिशन द्यावं लागतं तेव्हा तिथे फिजिकली उपस्थित राहून तिथे ॲक्ट करून दाखवावं लागतं किंवा घरूनच कॅमेरा लावून एक शूट करून पाठवायचं असतं, जेणेकरून ते तुमचा अभ्यास करतील आणि तुम्हाला संधी देतील. इथे तुम्हाला तुमचे सॅम्पल बँक बनवायची आहे. समोर रिक्वायरमेंट काय आहे, न्यूज रिडिंग आहे, तुमचं न्यूज रिडिंगचं सॅम्पल रेडी पाहिजे, ते त्यांना मेल करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं, जे काय त्यांनी दिलेलं आहे त्याच्यावरती, किंवा डॉक्युमेंटरीसाठी पाहिजे तर त्या टाईपचं सॅम्पल तुमच्याकडे रेडी पाहिजे, कारण की मोबाईलवरती रेकॉर्ड केलेली गोष्ट समोर बाजूला सरकवली जाते. इथे तुमचा आवाज क्रिस्टल क्लिअरच आला पाहिजे, जेणेकरून समोरच्याला तुम्ही ॲटलिस्ट थोडेसे प्रोफेशनल आहात याची जाणीव होते आणि त्याला 1% कुठेतरी तुम्हाला संधी देण्याची इच्छा होऊ शकते, because of फक्त तुमचा क्लीन रेकॉर्डिंग जी काही स्टुडिओतून तुम्हाला रेकॉर्ड करून मिळू शकते. सो मी माझे 5 शब्द इथेच संपवतो. हा, 2 शब्द असतात, मला थोडं वेगळं म्हणावं असं वाटतं. काही अडचण आहे का? हा, प्रत्येकजण मी माझे 2 शब्द संपवतो असं म्हणतो. मला 5 शब्द संपवायचे होते आज, जे की आज मला वाटतं संपलेले आहेत आणि काही तुमचे.